हॅलो, नमस्कार, बोला.
नमस्कार.
कुठून बोलत आहे?
बेळगावहून बोलते.
बेळगाव. बरं. आणि तुम्ही कोल्हापूरला पण घर आहे ना तुमचं काहीतरी?
हो, कोल्हापूरला पण घर आहे, बेळगावला पण.
बेळगावला पण घर आहे. बरं. आणि लग्नाचं आहे कोण तुमचं?
माझा मुलगाच आहे.
मुलगा आहे. बरं. तुम्हाला किती मुलं?
एकच मुलगा.
एक मुलगा. मुलगी नाही तुम्हाला?
मुलगी नाही.
बरं. आणि घरी कोण कोण असतं आता तुम्ही?
मी आणि मुलगा.
तुम्ही आणि मुलगा. बरं, ठीक आहे. तुम्ही काय करता काम?
मी नर्स आहे.
नर्समध्ये आहात. Okay. Government nurse?
नाही, संस्थेत आहे.
संस्थेतर्फे आहेत. बरं बरं, ठीक आहे, चालेल. आणि हा जो मुलगा आहे तो म्हणजे किती शिकला आणि काय म्हणजे कसं काय पोझिशन आहे त्याची?
तो I T I झाला ऑटोमोबाईल.
आणि काय काम करतो आहे?
आणि महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी शोरूममध्ये आहे.
बरं. आणि किती पगार मिळतो आहे?
वीस हजार रुपये.
वीस हजार पगार मिळतो आहे. बरं. आणि हा एकोणीसशे कितीमधला आहे?
एकोणीसशे त्र्याण्णव मधला आहे.
Ninety three.
हां.
Ninety three. बरं. तुम्ही जात कुठली म्हटलं?
शहाण्णव कुळी मराठा.
शहाण्णव कुळी मराठा. बरं, ठीक आहे, चालेल. आणि तू तुम्ही काहीतरी असं पण ऐकलं की भाड्याने घरं दिलात.
हो, कोल्हापूरला पण भाड्याने दिलेलं आहे, इथे बेळगावला पण भाड्याने.
हां. होय काय? हां हां.
दोन्ही मिळून दोन्ही मिळून पंधरा हजार रुपये दर महिना येतात.
पंधरा हजार ते येतात. बरं. म्हणजे मुलाला प मुलाला पगार वीस हजार आहे आणि पंधरा हजार भाडं येतं.
हा. हं.
बरं. आणि तुम्ही प तुमचं काम आहे ते वेगळं. ठीक आहे.
हो, माझ्या माझ्या पगाराची वेळ.
हं, हं, हं. आणि घर कसं आहे?
कॅशच आहे दोन्ही पण, कोल्हापूरचं पण इथलं पण.
हां, दोन्ही आर सी सी घर आहेत. बरं.
आर्थिक
आणि आता हे बोलताय तेच घरं भाड्याने दिलेली आहेत का?
हा, इथं बेळगावमधलं खालती भाड्याने दिलं, वरती आम्ही राहतो.
हां. बरं.
दुसऱ्या मजल्यावर आम्ही राहतो आणि कोल्हापूरचं सिंगलच आहे.
हां.
एक रूम माझ्यासाठी ठेवले, बाकी सगळं भाड्याने दिले.
बरं बरं बरं. हां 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 हां. ठीक आहे, चालेल. आणि आणि काय जमीन जुमला काय आहे का?
थोडी शेती आहे गावाकडे.
आहे. किती आहे ती?
ती आहे पण मिळीत आहे ना, अजून आमचं तसं वाटण्या नाही झालेल्या.
ओके ओके हां, ठीक आहे, चालेल. असं काय इश्यू नाही.
थोडेफार येतात शेताची पण.
हो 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 हो. आणि मुलाचं काय लग्न वगैरे पहिलं झालं होतं?
नाही.
लग्न झालं नाही आहे. बरं. एकोणीसशे त्र्याण्णव.
हा, एकोणीसशे त्र्याण्णव.
ठीक आहे, ठीक आहे. बरं. आणि जी मुलगी तुम्हाला पाहिजे सून म्हणून ती कशी असावी?
का सर्वसाधारण तरी चालेल, फार देखणी पण अशी आम्ही अपेक्षा नाही केली.
हां, ठीक आहे, चालेल.
वळण चांगलं असले की झालं.
हो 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 ठीक आहे, चालेल.
वळण चांगलं असले हे फार महत्वाचं ना.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
संसारिक वळण असावं बस, एवढीच अपेक्षा.
बरं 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 ठीक आहे, चालेल. आणि ठीक आहे, चालेल. आणि जा जातीमध्येच पाहिजे ना?
शक्यतो.
शक्यतो. बरं.
हा, नसेल तर मग ठीक आहे, पण शक्यतो जातीमध्ये असावं.
आणि हां, ओके ओके हां, बरं, ठीक आहे, चालेल. हे बघा, ज्या मुली हा जो व्हिडिओ बघतायत तर त्या मुलींना सांगतो की जर कुठली कोल्हापूरमधून बघत असेल मुलगी किंवा बेळगावमधून बघित बघत असेल किंवा कोल्हापूर किंवा बेळगाव असं चालतं ज्या मुलीला, अशी मुलगी जर बघत असेल व्हिडिओ तर तिने हा या स्थळाचा विचार करायला हरकत नाही आहे. हा जो मुलगा आहे त्याचे दोन घरं आहेत, कोल्हापूरला पण आहे आणि बेळगावलासुद्धा आहे. दोन्ही घरं भाड्याने लावलेली आहेत. आता बेळगावमध्ये जे घर आहे ते वन प्लस वन आहे, वरती ते राहतात आणि खालती भाड्याने लावलेलं आहे. आणि आई पण जॉबला आहे, मुलगा पण जॉबला आहे, काही इश्यू नाही आहे. वेल सेटल फॅमिली आहे, सदन फॅमिली आहे. आणि आर सी घरं पण आर सी सी आहे, म्हणजे असं काही इश्यू नाही. म्हणजे दिसायलाही छान आहे घरं, म्हणजे ज्या घरात जायला कुठल्याही मुलीला आवडेल असे असे घरं आहेत. परंतु प्रत्यक्षात तुम्ही भेटून बघा, एकमेकांशी चर्चा करून बघा, हे पण महत्त्वाचं आहे. मी सांगतोय म्हणून ब हे करू नका, कारण मी जे आता बोल बोलतो आहे ती मुलाची आई आहे, आईशी बोलतो आहे डायरेक्ट, म्हणजे तुम्ही आवाज ऐकला आहे. आणि डिस्प्लेला पण मी त्यांचा नंबर देणार आहे, आईचा मु मुलाच्या आईचा नंबर मी डिस्प्लेला पण शो करणार आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही स्वतः फोन लावून पण विचारू शकता, कुठलंही बंधन नाही आहे. कारण कसं बऱ्याच वेळी काय होतं की समोरच्या पार्टीचा नंबर दिला जात नाही आणि सगळं जे काय आहे ते मॅट्रोमनी केंद्र जे असतात म्हणजे विवाह केंद्र ते लोकं ठरवत असतात आणि तेच लोकं ठरवून मग एक दोघं दोन्ही पार्ट्यांना एकत्र आणतात. तर तो प्रकार मी करत नाही आहे. मला जी लग्न होतात ती फायनल व्हायला पाहिजेत, कायमस्वरूपी टिकली पाहिजेत, हा माझा विचार आहे. आणि मी जेवढी लग्न जुळवली आतापर्यंत ती सगळीच टोटल सगळी सक्सेस आहेत, एक पण असं फॉल्टी नाही आहे अजूनपर्यंत. मी हजारापेक्षा जास्त लग्न जम जमवलीत आतापर्यंत, पण सगळी सक्सेस आहेत. तर त्याच्यामध्ये आता या पद्धतीने मी म्हणजे यूट्यूबमार्फत पण बऱ्यापैकी लग्न जुळतील, कारण जुळत आहेत. मी जे व्हिडिओ काढतो आहे तो त्यातून तुम्ही बघू पण शकता, तुमच्या लक्षात येतील. आणि तेवढेच नवीन भर पण पडते व्हिडिओंची, कारण नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ येतच असतात असे.
तर मुलींनो एक लक्षात घ्या, तुम्हाला जर कोल्हापूर किंवा बेळगाव आवडत असेल तर तुम्ही मुलाच्या आईला डायरेक्ट फोन करून तुम्ही माहिती इतर विचारा. मुलाचा फोटो बघण्यासाठी मुला फोटो मागवून घ्या किंवा फोटो मागवण्यापेक्षा प्रत्यक्षात जाऊन तिथे बघा, तुम्हाला जे काय हवं नको ते त्यावर चर्चा करा. किंवा तुमचं जे काय पूर्वी काही विश इश्यू असतील कुठलेही म्हणा, मी कुठल्या विषयावर बोलत नाही आहे, पण जे काय विष विषय असतील तुमचे काही असू देत, ते समोर बसून चर्चा करा. मुलगा मुलगी समोर बसून चर्चा करा. आणि या विषयावर चर्चा करणं खूप गरजेचं आहे, कारण आजची गरज आहे ही. कारण बऱ्याच वेळी हे लपवलं जातं, माझं काही नाही काही नाही. आता त्या दिवशी एक व्हिडिओ मी लोड केला होता, तो असाच होता की अगोदर सांगितलं मुलीने की माझं काही नाही आणि नंतर अचानक ती पळून गेली. मग असं व्हायला नको. मी कुठल्या मुलीला बोलतो आहे असं नाही की मुली वाईट आहेत असं मी म्हणत नाही. तर चौकशी करणं हा अधिकार आहे आपला, चौकशी केलीच पाहिजे. चौकशी करा, चर्चा करा, कारण त्याच्यातून खूप काही निष्पन्न होऊ शकतं. आणि फ्री माइंडने चर्चा करा. तुम बऱ्याच लोकांना भीती वाटते की बाबा घरातले लोक काय म्हणतील किंवा घरात आपल्याला मार पडेल, या दृष्टिकोनातून आपण काय करतो की जी माहिती महत्त्वाची असते ती आपण लपवतो आणि त्याचा परिणाम मग नंतर आपल्यालाच भोगावा लागतो. घरातले लोक चांगलंच बघत असतात, पण त्याच्यामध्ये काय होतं की आपण जे काय केलेलं असतं ते आपण भी भीतीपोटी आपण सांगत नाही असं. पण जे म्हणजे मित्रांनो, सगळ्यांना मुलींना पण सांगतो आहे मी की सगळ्यांनी याच्यावर विचार करा. आज प्रत्येकाला अधिकार पण आहेत चांगले की तुम्ही तुमचा स्वतःचा विचार करू शकता. पडद्यामागचे खेळ नाही आहेत आता. पूर्वी जे व्हायची लग्न तर तो प्रकार आता होत नाही. तुम्ही स्वतःच्या मर्जीने ठरवत असता. फक्त इथेच अल्लडपणा नाही इथे. इथे तुम्ही सज्ञान आहात, तुम्ही तुम्हाला जाण आहे कुठल्या घरात जायचं आहे, कुठे काय करायचं आहे, हे तुम्ही जाणीवपूर्वक करत असता. त्यामुळे कसं इथे लग्न सक्सेस होतील हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. काळजी घ्या. मी प्रत्येक व्हिडिओमधून खूप काही गोष्टी सांगत असतो, बऱ्याच गोष्टी सांगत असतो. माझे व्हिडिओ वायफळ नसतात आणि सगळ्यात महत्त्वाचं मी ओरिजिनल व्हिडिओ टाकतो, कुठलंही दोन नंबरचे व्यापार करत नाही मी. हे एक झालं. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी कुठल्याही व्हिडिओमध्ये म्हणजे काय म्हणतात त्याला, पैसा कमवण्यासाठी पैसा कमवण्यासाठी मसाला लावून सांगणं किंवा फोटो शेअर करणं हा प्रकार मी करत नाही. काही लोकांचे फोटो मी शेअर केलेत, परंतु ते फोटो शेअर जरी केलेत तरी त्याच्यावर क्लिक मारल्यानंतर ते अदृश्य होतात आणि ते फक्त दिसतात कोणाला, ज्यांनी जॉईनिंग बटन दाबलेलं आहे त्यांनाच फक्त ते दिसतात.
म्हणजे याचा अर्थ काय, कुठेही चुकीच्या लोकांच्या हातात ते मिळत नाहीत. जी वात्रट मुलं आहेत किंवा इतर गोष्टी आहेत ते त्या लोकांच्या हातात मिळत नाहीत. कारण वात्रट लोकं भरपूर असतात. लग्नाचे जे कामाचं आहे ते फार कमी असतं आणि चुकीचे लोकं जास्त असतात. तर ते मला आम्हाला गा गावगप्पा नको आहेत, जेणेकरून आपल्याला जे महत्त्वाचे महत्त्वाच्या कामासाठी आपण आलो इथे ते काम व्हायला पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो आहे. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतच असतील प म्हणजे पण जे नवीन कोण आहेत त्यांनी पण सुद्धा म्हणजे याच्यावर विचार करायचा की कुठले व्हिडिओ चांगले आणि कुठलं काय, याच्यावर विचार करून माझा प्र सगळ्यात महत्त्वाचं माझा फोटो प्रत्येक व्हिडिओवरती मी लावलेला आहे. हे का लावलं आहे की आयडेंटिटी आहे तो, म्हणजे कसं व्हिडिओ कसा ओळखायचा माझा, तर माझा व्हिडिओ व्हिडिओच्या प्रत्येक व्हिडिओवरती डिस्प्लेला माझा फोटो असतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण मी बोगस व्हिडिओ टाकत नाही आहे. कारण बरेच लोकं भाड्याने आणतात कोणाला तरी आणि बसवतात, तर तो प्रकार मी करत नाही आहे. तर खरे खरे व्हिडिओ आहेत आणि खरी खरी बातमी असते. जी काय बातमी असते ती गोडच असते, कडू होणारी नसते. हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि तुम्ही फक्त ती कडू करू नका इतकंच म्हणतो आहे. तुम्ही सगळे जे काय विचार आहेत तुमचे एकमेकांशी चर्चा करून सोडवा. मी जास्त काही बोलत नाही. ताई तुमचा नंबर सांगा जरा.
Eight four
Eight four
nine six
nine six
eight three
eight three
eight one
eight one
five
five
four.
five four. Okay, ठीक आहे, चालेल. हा मुलाच्या आईचा नंबर आहे. हे बघा मित्रांनो, मी स्वतः डिस्प्लेला लिहिणारच आहे, पण हे मी तुमच्यासमोर मी रेकॉर्डिंग का केलं, कारण तुम्हाला कळावं मी खरा व्हिडिओ खरा फोन नंबर टाकतो आहे. मी खोटे फोन नंबर कोणाचे टाकत नाही. मला प्रामाणिकपणे काम करायचं आहे. मला पैसा कमवण्यासाठी उगाच चुकीचे धंदे मी करत नाही आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मुलींनो लक्षात घ्या, हे खरं स्थळ आहे. ज्या ज्या मुलीला आवडतं त्या मुलीने डायरेक्ट फोन करायचा आहे. असं काही नाही की मुलगी फोन करते म्हणजे ती वाईट आहे, असं काही नाही. आज प्रत्येकाला गरज आहे, मुलाला आहे, मुलीला आहे, प्रत्येकाला गरज आहे. तुम्ही बिंदास कॉल करू शकता, बिंदास चर्चा करू शकता या विषयावरती. जर तुमच्या मैत्रिणी असतील तर मैत्रिणीला सांगा फोन लावायला, तसं पण करू शकता. किंवा आईवडिलांना सांगा, तुमचं रिलेशन घरात चांगलं असेल तर आईवडिलांना सांगा, किंवा आईवडिलांजवळ हा व्हिडिओ ऐकू ऐकवायला द्या. त्यांनी ऐकल्यानंतर त्यांना कळेल की तुम्हाला काय हवं आहे किंवा काय तुमची चॉईस काय आहे हे तो त्यांना कळू शकेल. किंवा आईवडील जर ऐकत असतील आपल्या मुलीसाठी तर त्या त्यांनी आपल्या मुलीला दाखवायला हरकत नाही. पण जे काय सामोपचाराने करा, असं लादून करू नका की तुला ह्याच घरी जायला पाहिजे, मी सांगतोय ते स्थळ म्हणजे त्या स्थळाशी लग्न केलं पाहिजे, तू गप्प बसायचं आणि म्हणजे काय म्हणतात त्याला की भावना कोणाच्या दुखू नका, इतकंच म्हणतो मी. जे काय स्वच्छने करा आणि पुढे संसार चांगला करून दाखवा मला. आणि मला म्हणजे माझं नाव कुठे बदनाम करू नका, इतकंच. धन्यवाद.